नमस्कार, मी अखिल पाटील इस्टेट कृती समितीतर्फे तुम्हाला सर्वांना विनंती करतो की गेल्या 4-5 महिन्यापासून काही बिल्डर वस्तीमध्ये येऊन समत्या घेण्याचं काम करत होते. आम्ही नागरिकांना सांगितलं होतं की सहमत्या कुणालाही देऊ नका, जोपर्यंत सीओपी येत नाही तोपर्यंत किंवा सरकारी टेंडर निघत नाही तोपर्यंत देऊ नका. आम्ही सर्व नागरिकांना सांगितलं, पण ह्या लोकांनी 3-3 मजली, 4-4 मजल्याचे पेपर हे लोक समीर बिल्डर.
ही लोकं म्हणजे कोण?
समीर बिल्डर जे काय असतील त्यांचे ते जवळचे लोक असतील, त्यांनी लोकांना घरी घरी जाऊन अक्षरशः रात्री 12-12 वाजता जाऊन संमत्या घेतल्या आणि 1200 1300 लोकांच्या सर्वे घेतले आणि आधार कार्ड त्यांनी घेतला आणि बाकीचे रेशनवाल्याला धरून त्यांनी पेपर गोळा करून आता एक 10-15 दिवसापूर्वी त्यांनी एक प्रस्ताव दाखल करण्याचा प्रयत्न केला.
जे तुम्ही आता म्हणताय रात्री 12 आणि 1 वाजता ते लोक रेशन कार्ड तुमच्याकडे
आमच्याकडे शूटिंग आहे त्याची. शूटिंग आहे, हा, 10 वाजताची शूटिंग.
माझ्या सुद्धा घरी आले.
हा, तर 10 वाजता माझ्याकडे शूटिंग आहे तशी. आणि इनलिगली त्यांनी जे काम केलं, आम्ही त्याच्या बाबतीत त्यांना काही बोललो नाही. आम्ही आमचं काय केलं, त्यांनी प्रस्ताव दाखल केला, आमच्या लक्षात आलं प्रस्ताव दाखल केलेले. मग आम्ही सुद्धा आता आम्ही तिकडं काय दाखल करून घेतला नाही. आम्ही माहितीचा अधिकार मागितला, त्याच्यामध्ये असं आम्हाला निदर्शनात आलं ह्यांचा प्रस्ताव कुठेही दाखल करून घेतला नाही. त्यांनी फक्त पत्र दिले, दाखल करून घेतला नाही. आणि आम्ही ज्यावेळेस सरकारी टेंडर करा म्हणलं तर ही लोक विरोध करत होते आणि आता ही लोक प्रायव्हेट बिल्डर ह्यांना चालला. आणि आता सीओपी आमच्या जागेचा मालक आहे 100%, पण आमची झोपडपट्टी घोषित आहे. आम्ही बी मालक तेवढेच आहे जेवढे सीओपी आहे तेवढे.
बर, आता तुमची प्रमुख मागणी काय आहे?
आम्ही आता 1700 लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे. बायोमॅट्रिक सर्वे आजपर्यंत कुणीही केलेला नाही, तो सर्वे आम्ही केलेला आहे पूर्ण. बायोमॅट्रिक सर्वे 1700 लोकांचे आता आमच्याकडे पेपर आहेत आणि बायोमॅट्रिक झालेलं आहे. त्यामुळं आमची एकदम भक्कम परिस्थिती बघून समीर शेख व त्यांच्या बिल्डरांनी जे काही लोक असतील त्यांनी आज हा कामामध्ये खो घालण्याचा प्रयत्न केलाय. तरी आम्ही त्यांना देखील काही बोललेलो नाही. आम्ही म्हणलं तुम्हाला सर्वेला आलते, आम्ही काय बोललो नाही त्यावेळेस, आता आम्हाला बी काम करू द्या. पण त्यांना आज 10-10, 20-20 हजार रुपये देऊन काय गुंड मागवलेत त्यांनी, काय लोक बोलवलेत, काय आम्हाला जीव मारण्याची आता धमकी आहे सर आम्हाला. आमच्यावर 2 गुन्हे दाखल केलेत बायला पुढे घालून. ह्या अशी परिस्थिती चाललेली आहे साहेब. जर आता ह्याच्यामध्ये जर पोलीस प्रशासनाने आणि SRने जर ह्याच्यात दखल नाही घेतली तर आमच्या जीवाला घातपात होण्याची शक्यता आहे आणि सर्वस्वी जबाबदार समीर बिल्डर व त्याचे सर्व सहकारी राहतील. मी तुमच्या चॅनल समोर बोलतोय. धन्यवाद.